पंचगंगा नदी आणि तलावांचं प्रदूषण रोखण्यासाठी गेल्या चार वर्षांपासून इराणी खणीत गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येतं. मंगळवारी घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. त्यादृष्टीनं महापालिकेनं इराणी खण परिसरात जय्यत तयारी केली आहे. मूर्ती विसर्जनासाठी कन्व्हेअर बेल्ट असलेलं स्वयंचलित मशीन बसवण्यात आलंय. शिवाय दहा तराफे आणि एक क्रेन अशी यंत्रणा सज्ज आहे. दरम्यान इराणी खण परिसरात चिखल झालेल्या ठिकाणी खडी टाकण्यात आली. शिवाय कृत्रिम विसर्जन कुंडात पाणी भरण्यात आलं. दुसरीकडं इराणी खणीकडे येणाऱ्या रस्त्यांवर अजूनही प्रचंड खड्डे आहेत. या खड्डेमय रस्त्यावरूनच गणपतीची मिरवणूक काढावी लागणार असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार नदी आणि तलावांचं प्रदूषण होऊ नये यासाठी आता रंकाळ्याजवळील इराणी खण आणि त्या शेजारच्या खणीमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. उद्या म्हणजे मंगळवारी घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. त्यामुळं महापालिकेनं इराणी खण परिसरात विसर्जनाची जय्यत तयारी केली. पावसामुळं इराणी खण परिसरात प्रचंड दलदल झाली होती. सध्या त्याच्यावर खडी टाकून रोलिंग करण्यात आलंय. तर इराणी खण लगतच्या खणीमध्ये कन्व्हेअर बेल्टच्या सहाय्यानं गणेश मूर्ती विसर्जित केल्या जातील. कन्व्हेअर बेल्ट बसवण्याचं काम पूर्ण झालं असून गणेश मूर्ती संकलनासाठी दोनशे पाच टेम्पो, चारशे ऐंशी हमाल, सात जे सी बी, सात डंपर, आठ ट्रॅक्टर, चार पाण्याचे टँकर, दोन बूम, पाच ॲम्ब्युलन्स, पंधरा तराफे, एक क्रेन अशी यंत्रणा सज्ज ठेवली आहे. महापालिका अग्निशमन दलाचे जवान सुरक्षेच्या सर्व साधन सामुग्रीसह तैनात करण्यात आले आहेत. तर महापालिकेच्या विद्युत विभागाकडून खण परिसरात विद्युत दिव्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं साफसफाईसाठी तेरा पथकं तयार केली आहेत. शिवाय खण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. याशिवाय महापालिकेच्या वतीनं मंगळवारी Kolhapur शहरामध्ये ठिकठिकाणी एकशे साठ विसर्जन कुंड आणि निर्माल्य कुंडांची व्यवस्था करण्यात आली आहे. आज सकाळपासून या कुंडात पाणी सोडण्यात आलं. शिवाय तांबट कमानीजवळील विसर्जन कुंडाची स्वच्छता करण्यात आली. कुंडात विसर्जित झालेल्या गणेशमूर्ती एकत्र करून त्या टेम्पोद्वारे इराणी खणीकडे आणून त्यांचं विसर्जन केलं जाईल. तर संकलित झालेलं निर्माल्य खत तयार करण्यासाठी वापरलं जाईल. नागरिकांनी कृत्रिम कुंडामध्येच गणेश मूर्ती आणि निर्माल्य देऊन महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केलंय.